मध्य प्रदेशच्या छिंदवाडा येथील काँग्रेस आमदाराच्या सुनेने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी या प्रकरणात काँग्रेस आमदार सोहनलाल वाल्मिकी यांच्या मुलाला अटक केलेली आहे, तर राहते घरही सील करण्यात आले आहे. पोलीस अधिकारी जितेंद्र सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार आदित्य वाल्मिकी यांच्यावर पत्नीला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले की आरोपी आदित्य हा परासिया मतदारसंघातील काँग्रेस आमदार सोहनलाल वाल्मिकी यांचा मुलगा आहे. चौदा डिसेंबर रोजी मोनिका हिने गळफास घेत आत्महत्या केली होती. मोनिका हिने आत्महत्येपूर्वी सुसाईड नोट देखील लिहिली होती. यात तिने आदित्यवर शारीरिक शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्याचा आरोप केला होता. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मोनिकाच्या कुटुंबातील सदस्यांनी केलेल्या तक्रारीवरून आदित्य विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे, तर मोनिकाच्या आईने आदित्यवर हत्येचा आरोप केलेला आहे. या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे.